समाजकार्य केले पाहिजे किंवा काही लोक दावा करतात आम्ही खूप समाजकार्य करतो, पण ही घटना पाहिल्यावर असे दिसून येते की योगेश देशमुख यांनी न्हावी समाजाला नाविन्यपूर्ण किट वाटप करून एक समाजकार्य घडवण्याचा प्रयत्न केलाय. आपला समाज दोन गटात मोडतो, एक आहे रे आणि दुसरा नाही रे. यातला आहे रे गटाकडे कधी कधी काही गोष्टी गरजेपेक्षा अधिक असतात आणि त्या कुणाला तरी देऊन टाकाव्या असं त्यांना वाटतही असते. पण कुणाला हा प्रश्न उद्भवतो. देणाऱ्यांची प्रांजळ इच्छा असते की त्यांनी दिलेली वस्तू गरजू माणसांपर्यंत पोहोचवावी. मेंढी क्षेत्रातील माजी जिल्हा परिषद सदस्य योगेश देशमुख यांनी आतापर्यंत न्हावी समाजाला कुणीही किट वाटप केली नाही. त्यामुळे त्यांनी नाविन्यपूर्ण युक्ती आखून त्यांना किट वाटप केली. त्यामुळे त्यांचा या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. ज्या नाभिक समाजाचा विचार कुणीही केला नाही, विजयादशमीच्या शुभपर्वावर अरोली कोदामेंढी जिल्हा परिषद क्षेत्रात त्यांनी किट वाटप करून त्यांना मदतीचा हात दिला. यावेळी बोलताना योगेश देशमुख यांनी सांगितले की गरजूंना कोणतीही वस्तू जर कुणाच्या संसाराला मदत म्हणून उपयोगी ठरत असेल तर नेहमीच नवनवीन कल्पना आणून जनतेपर्यंत पोहोचविण्याचे काम नेहमीच करील, असे योगेश देशमुख माजी सदस्य जिल्हा परिषद यांनी यावेळी सांगितले. बेधडक 24 तास न्यूजकरिता अनिल वाघाळे, मौदा.